थांबा, आज तुम्ही जी होळी साजरी करता त्यामागची खरी कथा माहिती आहे का? एक असा राजा ज्याला वाटत होता की त्याला कोणीच मारू शकत नाही. ना दिवस ना रात्र, ना घरात ना बाहेर, ना माणूस ना प्राणी. आणि त्याच घरात जन्मलेला मुलगा जो रोज त्याच्या शत्रुदेवाचं नाव घेत होता. वडिलांनी स्वतःच्या मुलाला जाळण्याचा निर्णय घेतला. आग पेटली, ज्वाला आकाशाला भिडल्या. सगळ्यांना वाटलं आता संपलं. पण पुढच्या क्षणी जे घडलं त्याने इतिहास बदलला. होलिका जळाली, भक्त वाचला. ही आहे त्या रात्रीची कथा, जिथे अहंकार भस्म झाला आणि भक्ती अमर झाली. कल्पना करा, एक असा राजा ज्याला मृत्यूही स्पर्श करू शकत नाही. ना दिवसात ना रात्री, ना घरात ना बाहेर, ना माणसाने ना प्राण्याने. आणि त्याच राजाचा स्वतःचा मुलगा जो दररोज एकच नाव घेतो, नारायण नारायण. ही कथा आहे अहंकार विरुद्ध भक्तीची, आग विरुद्ध विश्वासाची आणि त्या रात्रीची ज्या रात्री होलिका जळाली पण भक्त वाचला. असुर राज हिरण्यकश्यपू. त्याच्या मनात एकच ज्वाला पेटलेली होती, अमर व्हायचं. त्याने वर्षानुवर्षे कठोर तप केला. शेवटी ब्रह्मदेव प्रकट झाले. माग, काय हवा आहे?
काय हवं आहे?
हिरण्यकश्यपू म्हणाला, मला अमरत्व द्या.
माग.
ब्रह्मदेव म्हणाले, अमरत्व कोणालाही मिळत नाही.
काय हवं आहे?
तेव्हा हिरण्यकश्यपूने चतुराईने वर मागितला, माझा मृत्यू दिवसात होऊ नये, रात्री होऊ नये, घरात नाही, बाहेर नाही, माणसाने नाही, प्राण्याने नाही, शस्त्राने नाही.
तथास्तु. बाग.
ब्रह्मदेवांनी वर दिला आणि त्या क्षणापासून त्याचा अहंकार आकाशाला भिडला.
काय हवं आहे?
त्याने संपूर्ण पृथ्वीवर जाहीर केलं,
माझ्याशिवाय कोणत्याही देवाची पूजा होणार नाही.
जो कोणी विष्णूचं नाव घेत असे त्याला कठोर शिक्षा होत असे.
माझ्याशिवाय कोणत्याही देवाची पूजा होणार नाही.
लोक भयभीत झाले, देवही चिंतेत पडले. पण नियतीला काही वेगळंच मंजूर होतं. हिरण्यकश्यपूच्या घरात जन्माला आला प्रह्लाद. निरागस, शांत पण परमभक्त.
नारायण.
त्याच्या ओठांवर सतत नारायण नारायण. एके दिवशी हिरण्यकश्यपूने विचारलं, सर्वात मोठा कोण आहे? प्रह्लाद शांतपणे म्हणाला, भगवान विष्णू. त्या एका उत्तराने सिंहासन हादरलं.
नारायण.
हिरण्यकश्यपू संतापला. त्याने प्रल्हादाला मारण्याचे अनेक प्रयत्न केले. त्याला विष दिलं, पण काहीच झालं नाही. हत्तीच्या पायाखाली टाकलं तरी तो सुरक्षित राहिला. सापांच्या खड्ड्यात ढकललं, पण विष्णूने त्याचं रक्षण केलं.
प्रत्येक वेळी भक्ती जिंकत होती आणि अहंकार हरत होता. शेवटी हिरण्यकश्यपूने आपल्या बहिणीची मदत घेतली, होलिका. तिला वरदान होतं, विशेष वस्त्र परिधान केल्यावर आग तिला जाळू शकत नाही.
प्रल्हादाचा अंत कर.
योजना आखली गेली. प्रल्हादाला मांडीवर घेऊन अग्नीत बसायचं. रात्र होती. आकाश लाल झालं होतं. जनता भयभीत उभी होती. होलिका प्रल्हादाला मांडीवर घेऊन ज्वालांमध्ये बसली. प्रल्हाद डोळे मिटून फक्त एकच नाव घेत होता, नारायण, नारायण. आणि मग चमत्कार झाला. वाऱ्याची दिशा बदलली. ते विशेष वस्त्र उडून प्रल्हादाच्या अंगावर आलं. होलिका जळू लागली आणि प्रल्हाद सुरक्षित राहिला. त्या रात्री जळलं ते फक्त शरीर नव्हता. जळला तो अहंकार होता, जळला तो अन्याय होता, जळला तो अत्याचार होता. आणि वाचलं काय? श्रद्धा, सत्य, भक्ती. म्हणूनच त्या दिवसाला आपण होलिका दहन म्हणतो, वाईट प्रवृत्ती जाळण्याचा दिवस. आणि दुसऱ्या दिवशी येते होळी, रंगांची, आनंदाची, एकतेची, कारण चांगुलपणाचा विजय झाला होता. या कथेचा खरा संदेश असा आहे, अहंकार कितीही मोठा असो, तो नाश पावतोच. श्रद्धा कितीही लहान असो, ती जिंकतेच. आणि जो देवावर खरा विश्वास ठेवतो, त्याचं रक्षण स्वतः देव करतो. आजही जर आपल्या मनात राग, द्वेष, अहंकार असेल, तर तो होलिकेच्या ज्वालांमध्ये अर्पण करा. प्रल्हादासारखी अढळ भक्ती जागवा, कारण सत्याला जाळणारी आग अजून निर्माण झालेली नाही. हर हर महादेव.